ड्रायव्हर टेम्पो बारको आपण भाडा ना टेम्पो एवढं सांगत अधिक सांगता, त्याच्यावर काय मत आहे तुझा रे? सांग सांग.
काय नाही रे अंधू, काय नाही अंधू उठला रे शा.
यो बघ, यो बघ.
ती चाय तरी खाता तो तुझा आयता का? आणि भात बरा थोडंच घेतलं तू ह्यो. अरे एक चोर आते आजचे पेढे स्वतः काय गावाचे तुका.
नाही.
सकाळ मित्रांनो, तर आज असं 21 तारीख. 21 तारीख म्हणजे आमच्या गणपती मंदिराचो वर्धापन दिन असा आज. आज 9 वर्ष पूर्ण झाली मंदिराक. तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यान आशीर्वादान 9 वर्ष पूर्ण झाली. तर आज 9वं वर्धापन दिन हा. उद्या 22 तारीख, उद्या गणेश जयंती उत्सव. तर आता सकाळचे वाजलेत 8:30. आता मग देवळाकडे जातो आहे मी. देवळाकडे आता वर्धापन दिनाचे कार्यक्रम असतात त्याची सगळी तयारी चालू आहे. आता गणपती घेऊन miravnuk वगैरे काढतले, मंदिराच्या भोवती फिरतले, प्रदक्षिणा घालतले. बघूया आता आपण काय काय चालू आहे. बाबा जेवण करतात आमचे. झाला आज जेवण, भाजी झाली, डाळ झाली, भात झालो. ते पूजेक बसलेले आहेत आज. तर बघूया.
हा हा. आम्ही जातो आता तिकडे टॅबला आणूक जातो, टॅबला आणूक.
टॅबला
म्हातारा सीतारंग जेवक जमत नाही ना, म्हणून टॅबला आणूक जातो. पाटी सावधानचो गणेश हा.
गणपती पाठी बसवलं. ड्रायव्हर बघा आमचा.
ड्रायव्हर टेम्पो बारको आपण भाडा ना टेम्पो एवढं सांगत अधिक सांगता, त्याच्यावर काय मत आहे तुझा रे? सांग सांग. सुप्रसिद्ध बुवा. अरे ग.
तर सगळी तयारी आता झाली आहे. आता miravnuk गणपतीची. गणपती हातात घेऊन आता मंदिराची प्रदक्षिणा मारतलं, त्याच्यानंतर पुढे पूजा चालू होतली.
सर्व मंडळी, प्रत्येक घरातील घरातील मंडळींनी आज इथे गणेश मंदिराजवळ येण्याची कृपा करावी. तसेच तुम्हाला सांगू इच्छितो, आज इथे
विघ्नहर्ता गणपती गजानन महाराजा समर्थाचा आज माझी जयंतीचे नववं वर्धापन दिनाचा कार्यक्रम आजपासून चालू करता असा तुका पुरवणी जाता ती पुरवणी घेऊ. आमचा कळत नकळत आमच्याकडसून या बाळगोपाळाकडसून काय जरी चूक अपराध झालो असलो तरी तो मकलास करून खोटा नाटा पायाबुडी काढून ठेवू. हल्ल्या ठिकाण मंद्याची समज देऊन तो तुझ्या आणि तुझ्या मेळणीक सामील करून तुझा त्याचा याक मत करून कार्यक्रमात कोणत्याही प्रकारचा विघ्न येता नाही याची जबाबदारी घेऊन कार्यक्रमात कोणत्याही प्रकारचो तोटो नुकसान न होऊ देता, कोणत्याही प्रकारची आड अडचण निर्माण न येऊ देता, कोणत्याही प्रकार चतुर्थीमेतून तुझ्या या दोन गावच्या चतुर्थीमेतून बाळ गोपाळ तुझ्या दर्शनासाठी येतले, कार्यक्रमासाठी येतले, त्यांका कोणत्याही प्रकारचो त्रास होता नाही याची जबाबदारी घेऊन आतापर्यंत जसो पाठी पुढे उभो राहून खामाखुरान रक्षण रखवाली केलं त्या पद्धतीत रक्षण रखवाली करून आता तुझ्या या कार्यक्रमाची <clears throat> सुरुवात करता असा थंय आमच्या हातून काय जरी कळत नकळत तुझ्याकडे किंवा त्याची सेवा करताना कळत नकळत चूक अपराध झाली असली तरी ती मकलास करून आता कार्यक्रमाक सुरुवात करता ती मान मान्यतेत घेऊन बराच्या करण्यात सामील व्हा, चालल्या चुकल्या क्षमा करून वेडा वकडा तुका सांगना करता मान्य करून घ्या.
Ganpati Bappa.
फोटो.
तीन, चार.
आणि दगडी पण.
कसवण गाव ग्रामदेवता अन्य कसवणच्या देवसेनेचा असतोय करणारे त्या त्या देवता त्या ठिकाणी गावकरवाडीतील बालगोपाळ या ठिकाणी महाचतुर्थी संस्कृतीचा ganeshjaynti उत्सव करताना उत्सवाला सुरुवात करण्यासाठी नारळाची भांडी बांधून ठेवलेलं आहे. तसेच सिद्धिविनायक महागणपती यांनी बांधले करून घ्या. काय चूक
प्रत्येकाचे ज्यांनी पाच लागलेले ते एका एका घेऊन
आहे ते बांधा. तुम्ही ही तुमची सेवा करताय तशी सर्व सेवा करता ही तुमच्या चरणापाशी रुजू करून घ्या. सर्वांच्या मनोकामना पूर्ण करा. इच्छित फल प्राप्त करून घ्या. नोकरी, धंदा, व्यवसाय जो काय असेल त्याच्यात उत्तरोत्तर प्रगती मिळून द्या. गणपती रक्षण करा. कुटुंबातील माणसं नोकरी धंद्यानिमित्त बाहेर पडलेले त्या ठिकाणी तैनात असतील त्या त्या ठिकाणी त्यांना सुखासमृद्धी मिळून देऊ सर्वांच्या.
सगळे घरा घेऊन जावे.
शोधी येतले मागा शोधी. खंय गेलो, खंय गेलो. काय भाजी नाही तर
ए भाजी करो. आता दुपारचं जेवण वगैरे झाला आणि आता देवळाकडे पैठणीचा कार्यक्रम हा, तो बघूया आता काय काय हा.
निमित्त ganesh मानाची पैठणी साडीचं उद्घाटन करता होतो. मान मान्यते काय जरी आमच्या हातून प्रयत्न करू तुझ्याकडे चूक अपराध झाला असेल तरी मकलास करू. हे जे खेळाडू असतात त्यांना चांगल्या प्रकारे
Bappa, Ganpati Bappa, मंगल मूर्ती.
मागा मागा घे, मागा घे. कतिया फुगवतोय बघ ए. ए कतिया फुगवतोय बघा कतिया.
<laughs> पौलो इलो गावकरवाडीला पवीन.
मारून ना मारून फक्त तुझं फुगवतोय.
तोंडाने येता आवाज हो की कसा का?
आवाज म्हणजे ते लिकेज झाला. हा बरोबर.
या मागे या, मागे या.
हा
त्या बाईच्या नाव
हा
मोगऱ्याचा वर्ण गजरा, गुलाबाचा वर्ण हार, प्रणित आहेच माझ्यासाठी परफेक्ट जोडीदार.
वा वा टाळ्या
1, 2, 3 स्टार्ट. 30 सेकंद, फक्त 30 सेकंद, 30 सेकंद, फक्त 30 सेकंद, 30 सेकंद. खाली पडलेले विचारात धरणार नाही. किती आले?
15 सेकंद.
15 सेकंद, अजून 15 सेकंद बाकी आहे. ओके, ओके, stop stop stop.
करू शकतोस तू.
तोपर्यंत बारीक आवाजात नाव ठेव. होम मिनिस्टर चालू हा कार्यक्रम होता ते.
अरे
पैठणी ही सुद्धा खरोखर मानाची पैठणी आहे आणि भाग्यवान विजेती कोण ठरते बघूया.
एकच उचल हा.
एकच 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 कागद काढायचं. हा ते
वा
भारी. तुझं नाव काय? हॅलो,
लिख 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 कार्तिक कार्तिक कार्तिक.
कितली लिखली? कार्तिकी. कार्तिकी, हा कार्तिकी वारीक जाता की नाही पंढरपूर?
हो वारी घरात करतात अजय बरोबर.
चला इकडे बघा, दामिनी हर्षद राऊळ भाग्यवान विजेती. खरोखरच 36 लोकांत नशीब काढणं म्हणजे फार.
जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.
1 वाजलो हा रात्रीचो आणि ह्याच्या पोटात ढोरा इली होत. 1 वाजता ह्यो जेवता, कधीचा जेवता काय माहिती. ढोर खाशी तू ढोर आता ह्याच्या पुढे कधी?
4 वाजता येऊन जेवलो आपण.
अन्न नाही घरात, ए घरात अन्न नाही, काय नाही रे अंदू, काय नाही अन्न तुटला रे शान. ती चाय तरी खाता तो तुझा आयता का? आणि भात बरा थोडंच घेतलं तू ह्यो. हा? भाजी बिजी आणि चवळीची हय ती खाऊन आता परत सकाळी नाश्ता घेतलो हय.
गोलतकर गोलतकर झाडू मारतो आता.
सकाळी ठेवून दे.
एका दिले टांग सगळ्यांनी गेले घरात गळ्यात मारून.
परत जेवतो नाही.
तर आता वाजलेत किती? 1. आणि सगळे घरात गेले होय शेंदूर लावून. आणि आम्ही आता मकार बांधण आमचा झाला. आणि अडे एक चोर आते आजचे पेढे स्वतः नाही गावाचे तुका.
नाही.
तर आता आमचा मकर बांधण झाला रात्री 1 वाजता. दाखवतोय बघा. ओ बाबू बाबून सगळा गेला ना.
आणि
आणि हे नागेश आता हे इथे झोपायला येणार आहे.
देव नाही, मी नाही, मी नाही. भावकी भावकी झोपते आमची पाठीमागे आहे. आणि दुसरे आहेत ते रातभर गेम खेळत राहणार.
ते खंय गेले ते?
हा.
तर आता उद्या सकाळी काकड आरती असतली. आमचे डोळे उघडले तर आम्ही सकाळी काकड आरती घेतलो. सकाळी डोळे उघडले तर काकड आरती, नाही तर मग नाही. आणि आता वाजले ती 1. आता साफ करीत आगत वाजतले आमका 1:30-2. बरं आता भेटाया उद्या.